श्री स्वामी समर्थ. मंडळी, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शिवामूठ म्हणजे काय त्याविषयी माहिती बघणार आहोत. यंदा श्रावणी सोमवाराने श्रावण मासाची सुरुवात होत आहे. महादेवास समर्पित असणारा हा महिना त्याच्याच आवडत्या वारी सुरू होत असून 2 सप्टेंबर रोजी सोमवती अमावस्येच्या तिथीने पूर्ण होत आहे. त्यामुळे यंदा 4 नाही तर 5 श्रावणी सोमवार असणार आहेत. या प्रत्येक सोमवारी महादेवाला मुठभर धान्य वाहण्याची प्रथा आहे, त्यालाच आपण शिवामूठ म्हणतो. आता ह्या शिवामूठ वाहताना कोणत्या वारी कोणते धान्य वाहावे त्याबद्दल आपण माहिती बघूया. नवविवाहित महिलांनी लग्नाच्या पहिल्या 5 वर्षी तरी शिवामूठ वाहावी असे म्हटले जाते. आता पहिला सोमवार 5 ऑगस्टला आहे, त्या दिवशी तांदुळाने शिवामूठ वाहावी. दुसरी शिवामूठ श्रावणातील 12 ऑगस्टला शंकराच्या पिंडीवर तिळाची वाहावी. 19 ऑगस्टला तिसरा सोमवार आहे, त्या दिवशी मुगाची वाहावी. श्रावणातील चौथा सोमवार 26 ऑगस्टला आहे, जवाने शिवामूठ वाहावी. श्रावणातील पाचवा सोमवार 2 सप्टेंबरला म्हणजे सोमावती अमावस्येला आहे, त्या दिवशी सातूची शिवमूठ वाहावी. शिवमूठ वाहताना एक मंत्र म्हणायचा आहे, जो मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये टाकून दिलेला आहे. तो मंत्र म्हणून महादेवास त्याच्या आवडीचे बेलपत्र, पंचामृत, धोत्राही अर्पण करावा. शिवामूठ वाहताना म्हणायचा मंत्र: नमा शिवाय शांताय पंचवक्त्राय शूलिने शृंगी भृंगी महाकालगण युक्ताय शंभवे. किंवा हा मंत्र कठीण वाटत असेल तर मराठीमध्ये सुद्धा तुम्ही म्हणू शकता. शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, मनातल्या इच्छा पूर्ण कर रे देवा, असे 3 वेळा म्हणावे. माहिती आवडल्यास शेअर करा आणि अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून सहकार्य करा. धन्यवाद.